नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
पुणे ग्रामीण पोलिसांनी धाडसी कारवाई करून महिलांचे आणि अल्पवयीन मुलींचे अपहरण, अमानुष मारहाण आणि लैंगिक अत्याचार करणारा आणि महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक राज्यात गुन्हे दाखल असलेला आंतरराज्य गुन्हेगार टोळीचा म्होरक्या बेताब उर्फ शिवम उर्फ शुभम आनंद पवार याला अखेर जेरबंद केले. सप्टेंबर 2023 मध्ये लोणावळा उपविभागात पोलिसांना माहिती मिळाली होती की हनुमान टेकडी परिसरात महिलांना आणि अल्पवयीन मुलींना पळवून आणून त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. यावेळी दोन साथीदारांना अटक झाली, मात्र टोळीचा म्होरक्या फरार झाला होता. त्याने लोणावळा स्टेशन परिसरातून एका महिलेला पळवून नेऊन तिच्यावर वारंवार अत्याचार केले होते. तसेच घरात आणखी दोन अल्पवयीन मुलांना साखळदंडात डांबून ठेवण्यात आले होते. या प्रकरणी लोणावळा शहर पोलीस ठाण्यात बलात्कार, अपहरण, लूटमार, पोक्सो कायदा आणि बाल न्याय कायदा अंतर्गत गंभीर गुन्हे नोंदवले गेले. आरोपीवर महाराष्ट्रात 4, गुजरातमध्ये 2 आणि कर्नाटकमध्ये 1 असे गुन्हे दाखल आहेत. तो साबरमती कारागृहातून जामिनावर बाहेर आल्यानंतर गेली 2 वर्ष फरार होता. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार आरोपी कर्नाटकातील कलबुर्गी येथे लपल्याचे समजले. त्यानुसार पुणे ग्रामीण पोलिसांचे पथक कलबुर्गी येथे गेले आणि मालखेड पोलिसांच्या मदतीने आरोपीला अटक करण्यात यश मिळाले. ही कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, SDPO Shri Gajanan Tompe यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, लोणावळा शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या संयुक्त पथकाने केली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.